नमस्कार. आज आपण पाहणार आहोत क्षात्रधर्मानुसार युद्ध करण्याच्या आवश्यकतेचे प्रतिपादन तसेच कर्मयोगाचे वर्णन. ओवी क्रमांक 31. स्वधर्ममपि चावेक्ष न विकम्पितुमर्हसि धर्माद्युद्धात् श्रेयोऽन्यत् क्षत्रियस्य न विद्यते. अर्थात तसेच स्वतःचा धर्म लक्षात घेऊनही तू भीता कामा नये, कारण क्षत्रियाला धर्माला अनुसरून असलेल्या युद्धाहून दुसरे कोणतेही कल्याणकारक कर्तव्य नाही. ओवी क्रमांक 32. यदृच्छया चोपपन्न स्वर्गद्वारं पावृतं सुखिनः क्षत्रिया पार्थ लभन्ते युद्धमीशम लभन्ते युद्धमीदृशम. अर्थात हे पार्था, आपोआप समोर आलेले उघडलेले स्वर्गाचे दारच असे हे युद्ध भाग्यवान क्षत्रियांनाच लाभते. ओवी क्रमांक 33. अथ चेत्त्वमिमं धर्म्य संग्रामं न करिष्यसि ततः स्वर्ग स्वधर्मकीर्ति च धित्वा पापमवास्यसि. अर्थात परंतु जर तू हे धर्मयुक्त युद्ध केले नाहीस तर स्वधर्म आणि कीर्ती गमावून पापाला जवळ करशील. ओवी क्रमांक 34. अकीर्तिं चापि भूतानि कथयिष्यन्ति ते व्ययां संभावितस्य चाकीर्ति मरणादतिरिच्यते. अर्थात तसेच सर्व लोक तुझी चिरकाळ अपकीर्ती सांगत राहतील आणि सन्माननीय पुरुषाला अपकीर्ती मरणाहून दुस्सह वाटते. ओवी क्रमांक 35. भयाद्रणादुपरतं मंस्यन्ते त्वामहारथा येषां च त्वं बहुमतो भूत्वा यास्यसि लाघवम्. अर्थात शिवाय ज्यांच्या दृष्टीने तू आधी अतिशय आदरणीय होतास त्यांच्या दृष्टीने आता तुच्छ ठरशील. ते महारथी तुला भिवून युद्धातून काढता पाय घेतला असे मानतील. ओवी क्रमांक 36.
अवाच्यवादांश्च बहून् वदिष्यन्ति तवाहिता निंदन्तस्तव सामर्थ्य ततो दुःखतरं नु किम्. अर्थात तुझे शत्रू तुझ्या सामर्थ्याची निंदा करीत तुला पुष्कळसे नको नको ते बोलतील. याहून अधिक दुःखदायक काय असणार आहे? ओवी क्रमांक 37. हतो वा प्राप्स्यसि स्वर्गं जित्वा वा भोक्ष्यसे महिम तस्मादुत्तिष्ठ कौन्तेय युद्धाय कृतनिश्चय. अर्थात युद्धात तू मारला गेलास तर स्वर्गाला जाशील आणि युद्धात जिंकलास तर पृथ्वीचे राज्य भोगशील. म्हणून हे अर्जुना, तू युद्धाचा निश्चय करून उभा राहा. ओवी क्रमांक 38. सुखदुःखे समे कृत्वा लाभालाभो जयाजयो ततो युद्धाय युज्यस्व नैवं पापमवाप्स्यसि. अर्थात जय पराजय, फायदा तोटा आणि सुखदुःख समान मानून युद्धाला तयार हो. अशा रीतीने युद्ध केलेस तर तुला पाप नाही लागणार. ओवी क्रमांक 39. एषा ते विहिता सांख्ये बुद्धिर्योगे त्विमां शृणु बुद्ध्या युक्तो यया पार्थ कर्मबंधं प्रहास्यसि. अर्थात हे पार्था, हा विचार तुला ज्ञानयोगाच्या संदर्भात सांगितला आणि आता कर्मयोगाविषयी ऐक. ज्या बुद्धीने युक्त झाला असता तू कर्माचे बंधन चांगल्या प्रकारे तोडून टाकशील. ओवी क्रमांक 40. नेहाभिक्रमनाशोऽस्ति प्रत्यवायो न विद्यते स्वल्पमप्यस्य धर्मस्य त्रायते महतो भयात्. अर्थात या कर्मयोगात आरंभाचा अर्थात बीजाचा नाश नाही आणि उलट फळरूप दोषही नाही. इतकेच नव्हे तर या कर्मयोगरूप धर्माचे थोडेसेही साधन जन्ममृत्यूरूप मोठ्या भयापासून रक्षण करते. ओवी क्रमांक 41. व्यवसायात्मिका बुद्धिरेके अह कुरु नंदन बहुशाखा ऋणन्ताश्च बुद्धयो व्यवसायिनाम. अर्थात हे अर्जुना, या कर्मयोगात निश्चयात्मक बुद्धी एकच असते, परंतु अस्थिर विचार असणाऱ्या अविचारी कामनायुक्त माणसांच्या बुद्धी खात्रीने पुष्कळ फाटे फुटलेल्या व असंख्य असतात. ओवी क्रमांक 42, 43 आणि 44. यामिमां पुष्पितां वाचं प्रवदन्त्य विपश्चित वेदवादरता पार्थ नान्यस्थितिवादिन. कामात्माना स्वर्गपरा जन्म कर्म फलप्रदां क्रियाविशेष बहुलां भोगे ऐश्वर्यगतिं प्रति. भोगैश्वर्यप्रसक्तानां तया पहृतचेतसां व्यवसायात्मिका बुद्धी समाधौ न विधीयते. अर्थात हे अर्जुना, जे भोगात रमलेले असतात, कर्मफलाची स्तुती करणाऱ्या वेदवाक्यांची ज्यांना आवड आहे, ज्यांच्या मते स्वर्ग हीच श्रेष्ठ मिळवण्याजोगी वस्तू आहे, स्वर्गाहून श्रेष्ठ दुसरीही कोणतीही गोष्ट नाही असे जे सांगतात, ते अविवेकी लोक अशा प्रकारची जी पुष्पित म्हणजे दिखाऊ शोभायुक्त भाषा बोलत असतात, त्यांची ही भाषा जन्मरूप कर्मफल देणारी तसेच भोग व ऐश्वर मिळवण्यासाठी अनेक प्रकारच्या क्रियांचे वर्णन करणारी असते. या भाषेने ज्यांचे अंतःकरण आकृष्ट करून घेतले आहे, जे भोग व ऐश्वर्यात अत्यंत आसक्त आहेत, अशा पुरुषांची परमात्म्याविषयी निश्चयबुद्धी असत नाही. ओवी क्रमांक 45. त्रैगुण्य विषया वेदा निस्त्रैगुण्यो भवार्जुन निर्द्वंद्वो नित्यसत्त्वस्थो निर्योगक्षेम आत्मवान. अर्थात हे अर्जुना, वेद वर सांगितल्याप्रमाणे तीन गुणांची कार्य करणारे सर्व भोग आणि त्यांची साधने सांगणारे आहेत. म्हणून तू ते भोग आणि त्यांच्या साधनांच्या बाबतीत आसक्ती बाळगू नकोस. तसेच सुखदुःखादी द्वंद्वांनी रहित नित्य वस्तू असणाऱ्या परमात्म्यात स्थित योगक्षेमाची इच्छा न बाळगणारा आणि अंतःकरणाला ताब्यात ठेवणारा हो.
ओवी क्रमांक 46. यावानर्थ उदपाने सर्वतः संप्लुतोदके तावांस वेर्षे वेदेषु ब्राह्मणस्य विजानत. अर्थात सर्व बाजूंनी भरलेला मोठा जलाशय मिळाल्यावर लहान जलाशयाची मनुष्याला जेवढी गरज असते तेवढीच चांगल्या प्रकारे ब्रह्म जाणणाऱ्या ब्राह्मणाला वेदांची गरज उरते. ओवी क्रमांक 47. कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन मा कर्म कर्मफल हेतु भूर्मा ते संकोस्त कर्मणी. अर्थात तुला कर्म करण्याचाच अधिकार आहे, त्याच्या फळाविषयी कधीही नाही. म्हणून तू कर्माच्या फळांची इच्छा करणारा होऊ नकोस, तसेच कर्म न करण्याचाही आग्रह धरू नकोस. ओवी क्रमांक 48. योगस्थ कुरु कर्माणि संगत्वा त्यक्त्वा धनंजय सिद्ध्यसिद्ध्यो समो भूत्वा समत्वं योग उच्यते. अर्थात हे धनंजया, तू आसक्ती सोडून तसेच सिद्धी आणि असिद्धीमध्ये समान भाव ठेवून योगात स्थिर होऊन कर्तव्य कर्मे कर. समत्वालाच योग म्हटले आहे. ओवी क्रमांक 49. दुरेण रुवरं कर्म बुद्धियोगा धनंजय बुद्धो शरणं मन्विंच कृपणा फलहेतव. अर्थात या समत्वरूप बुद्धियोगापेक्षा सकाम कर्म अत्यंत तुच्छ आहे. म्हणून हे धनंजया, तू समबुद्धीतच रक्षणाचा उपाय शोध, म्हणजे बुद्धियोगाचाच आश्रय घे, कारण फळाची इच्छा बाळगणारे अत्यंत दीन आहेत. ओवी क्रमांक 50. बुद्धियुक्तो जहातीह उभे सुकृत दुष्कृते तस्माद्योगाय युज्यस्व योग कर्म सुकौशलम. अर्थात समबुद्धीचा पुरुष पुण्य व पाप या दोहींचाही याच जगात त्याग करतो, अर्थात त्यांपासून मुक्त होतो. म्हणून तू समत्वरूप योगाला चिटकून राहा. हा समत्वरूप योगच कर्मातील दक्षता आहे, म्हणजेच कर्मबंधातून सुटण्याचा उपाय आहे.
ओवी क्रमांक 51. कर्मजं बुद्धियुक्तां हि फलं त्यक्त्वा मनीषिणः जन्मबंध विनिर्मुक्ता पदं गच्छन्त्यनामयम्. अर्थात कारण समबुद्धीने युक्त असलेले ज्ञानी लोक कर्मापासून उत्पन्न होणाऱ्या फळाचा त्याग करून जन्मरूप बंधनापासून मुक्त होऊन निर्विकार परमपदाला प्राप्त होतात. ओवी क्रमांक 22. यदा ते मोहकलिलं बुद्धिर्व्यतितरिष्यति तदा गन्तासि निर्वेदं श्रोतव्यस्य श्रुतस्य च. अर्थात जेव्हा तुझी बुद्धी मोहरूपी चिखलाला पूर्णपणे पार करून जाईल तेव्हा तू ऐकलेल्या व ऐकण्यासारख्या इह परलोकातील सर्व भोगांपासून विरक्त होशील. ओवी क्रमांक 53. श्रुतिविप्रतिपन्ना ते यदा स्थास्यति निश्चला समाधावचला बुद्धिस्तदा योगं व्याप्स्यसि. अर्थात तऱ्हेतऱ्हेची वचने ऐकून विचलित झालेली तुझी बुद्धी जेव्हा परमात्म्यात अचलपणे स्थिर राहील तेव्हा तू योगाला प्राप्त होशील, म्हणजेच तुझा परमात्म्याशी नित्य संयोग होईल.